नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. देवगड नांदगाव मार्गावर कठ्ठा येथे धोकादायक वळणावर स्कॉर्पिओ आणि रिक्षाची जोरदार धडक झाली. या अपघातात रिक्षेतील प्रवासी राजेश शेडगे हे जागीच ठार झाले. हा अपघात रविवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडला. गुहागर विधानसभा मतदारसंघातून भास्कर जाधव यांच्या विरोधात डॉक्टर विनय नातू यांनी तयारी सुरू केली आहे. त्यामुळे या निवडणुकीत काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. sawantwadi शहरात वॉच ठेवणारी सर्वच सीसीटीव्ही यंत्रणा बंद, कंत्राट संपल्याचं म्हणणं, तात्काळ यंत्रणा कार्यान्वित करा, नागरिकांची मागणी. जिल्ह्यात मेघगर्जनेसह अवकाळी पाऊस, आज देखील पावसाची शक्यता, आंबा काजू कोकम पीक धोक्यात. नवसाला पावणाऱ्या आरवलीच्या वेतोबाचा 28वा वर्धापन दिन रविवारी संपन्न झाला. या दिवशी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. वेतोबाचं ते विलोभनीय रूप डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. महाराष्ट्रात आज चौथ्या टप्प्यासाठी मतदान होणार आहे. यावेळी मुंडे, दानवे, खैरे, कोल्हे या दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. कोकण रेल्वे मार्गावरून धावणारी मुंबई मंगळूर सुपरफास्ट एक्सप्रेस उद्या उशिरानं धावणार आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी 10:45 ते 1:15 असा सुमारे 2.5 तासांचा मेगा ब्लॉक असणार आहे. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.